नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओवरून तुम्हाला दिसतच असेल केक कशाचा आहे. हॅपी वुमन्स डेचं हे सेलिब्रेशन आहे. बघा, इथं आमचं केक कटिंग चालू होतं. सगळ्या लेडीज केक कटिंगसाठी लाईनीने उभा राहिल्या होत्या. त्यानंतर बघा, इथं केक कट करून झाला आहे. त्यानंतर आम्ही हॅ हॅपी वुमन्स डे असा मोठ्याने म्हटलं. त्याआधी लहान मुली मुलांना सगळ्यांना एकत्र बोलवलं. त्यानंतर आम्ही मोठ्याने अशी हॅपी वुमन्स डेची घोषणा केली सगळ्यांनी मिळून. इथं सगळं त्यांचं अरेंजमेंट चालू होती की कोणी कसं उभं राहायचं. सगळे लहान मुली आणि मुलं एकत्र येत होते. बघा, इथं सगळेजण जमा झाल्यानंतर मग हॅपी वुमन्स डेची आम्ही मोठ्याने अशी गर्जना केली. केक कटिंग झाल्यानंतर मग इथं सगळ्यांनी मिसळ खायला घेतली. मिसळ आम्ही सगळ्यांनी ब मिळून बनवलेली, एकदम छान टेस्टी अशी. आणि फोडणी टाकायला पाटील वहिनी होत्या. बाकीचं साहित्य जम कांदा कट करणे वगैरे सगळं आम्ही होतो. इथं साईबाबांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर सगळ्यांनी मिसळ खायला चालू केलं. प्रत्येकाने आपापले प्लेट्स वगैरे घेऊन आलेले होते. बघा, इथं लहान मुलं सुरुवातीला बसलेली सगळी खायला. सगळ्यांचे वेगवेगळे नखरे चालूच होते खात असताना. बघा, एकदम प्रत्येकजण आपापल्या धुंदीमध्ये मिसळ छान असं खात होतं. एकदम छान असा हा महिला दिन सेलिब्रेट केला. लहान मुलानंतर मग जेंट्स मंडळी बसली की सगळी जेवायला. महिला दिन कशासाठी करतात? महिला प्रत्येक महिलेने आपलं मत मांडलं पाहिजे. प्रत्येकीचं मत सगळ्यांनी गृहीत धरलं पाहिजे. एकमेकींवर असं लादणं योग्य नाही आहे. आणि मला म्हणायचं आहे की महिला दिन हा प्रत्येक महिलेला घेऊन सेलिब्रेट करायचा असतो. महिला दिनाचं महत्त्वच आहे सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन कार्यक्रम करणं. कोण असं म्हटलं, कोण तसं म्हटलं, प्रत्येकीला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे इथे. सगळ्यांनी मिळून एकदम छान असं सेलिब्रेट करायचं. बघा, इथं सगळे आता छान छान असे जेवायला बसले होते. प्रत्येकजण हे पाहिजे ते पाहिजे बोलतच होतं. तुम्ही पाहू शकतायत बघा. लहान मुलांना सुरुवातीला सगळ्यांना वाढवून झालं, केक वगैरे देऊन झाला. एन्जॉय करत करत त्यांनी खायला सुरुवात केलेली. त्यानंतर इथं जेंट्स मंडळी बसलेली, त्यांचं पण त्यांना पण खायला दिलेलं सगळ्यांना. मिसळ पण छान झालेली, टेस्ट एकदम टेस्टी छान अशी झणझणीत कोल्हापुरी तडका थोडासा त्याच्यामध्ये ॲड होता. आणि त्यानंतर इथं आतमध्ये अर्ध्या लेडीज बसलेल्याच होत्या खाण्यासाठी.
त्यानंतर मग बाकीच्यांनी राहिलेली राहिलेल्यांनी खायला घेतलं. एकदम छान असा हा महिला दिनाचा कार्यक्रम सेलिब्रेट झाला. मला एकच सांगायचं, एकमेकींवर रागवून गैरसमज करवून असे काही होत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यक्रम प्रत्येकाने एकत्र येऊनच केला पाहिजे. आणि महिला आहेत म्हटल्यावर महिला दिनानिमित्त तर सगळ्या महिलांचं मत घेतलंच पाहिजे. अशा आता सगळ्या प्रकारे असं जे मस्त सगळ्यांनी मिसळ खाऊन घेतली, बघा तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर मग आम्ही आमची मस्ती चालू झाली, डी जे वगैरे चालूच होता. त्यानंतर मग रील्स वगैरे बनवणं हे तुम्हाला पुढे दिसेलच. थोडंसं फोटोशूट झालं, त्यानंतर रील्स बनवणं झालं. मुल लहान मुलांनी मुलींनी पण रील्स बनवल्या आणि बायकांनी पण रील्स बनवल्या. इथे बघा आता फोटोशूट चालूच आहे. सगळ्या पोज देऊन उभ्या होत्या.
मेमरी फुल होईपर्यंत.
त्यानंतर रील्स आहे इथे पुढे बघा तुम्ही पाहू शकताय. ही रील्स तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतरची पण रील्स एकदम छान आहे. पण मुलींनी असा छान, त्यानंतर मुलींची पण रील्स खूप छान आहे, ती पण तुम्ही पाहू शकताय. सुंदर अशी बघा. ह्या आमच्या सोसायटीतल्या डान्सिंग क्वीन आहेत. प्रत्येक कार्यक्रमात एकदम उत्साहात ह्या मस्त अशा डान्स करत असतात, डान्स स्वतःच बसवतात, खूप छान डान्स करतात. त्यानंतर याच्या पुढची रील आहे ती म्हणजे रानोवरची. असा आम्ही बारा एक वाजेपर्यंत मस्त एन्जॉय केलेला. एकदम छान असा हा आमचा कार्यक्रम पार पडला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर video आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.